आणि म्हणून सत्य जे काही आमच्या मत्स्य खात्याने केलेली ज्या काही कारवाया आहेत त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत मासेमारी जी चालू होती, प्रामुख्याने एल ई डी फिशिंग त्याची जी नियमबाह्य आहे आणि म्हणून त्याच्याविरुद्ध जे काही कारवाई आमच्या महायुतीच्या सरकारने केली, ड्रोनची असो किंवा अन्य विषयाची कारवाई, त्या बाब त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे.
पण आपल्याला आजही अजून खात्री आहे की खरोखरच एलईडी आणि ही अशी अवैध मासेमारी बंद झालेली आहे.
बघा, एक लक्षात घ्या, कुठलाही विषय शंभर टक्के कधीही बंद होत नाही. आमचे प्रयत्न सुरू आहेत. वर्षानुवर्ष जे काही एल ई डी मासेमारी सुरू होती त्याच्यामध्ये आळा आणण्यामध्ये आम्ही थोडे यशस्वी झालेलो आहोत. अजून शंभर टक्के आमचे प्रयत्न करणे सुरू आहे. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जी शिस्त आम्हाला सागरी सुरक्षेच्या निमित्ताने आणायची आहे ती निश्चित पद्धतीने आम्ही यशस्वी करू.
मासेमारीला शेतीचा दर्जा दिल्यामुळे मच्छीमार समाधानी आहेत. नेमकी संकल्पना काय आहे?
मुळामध्ये जे फायदे शेतकऱ्यांना आतापर्यंत maharashtra सरकार म्हणून किंवा देशाचं सरकार म्हणून आम्ही आता देत आलेलो आहे, कुठेही नुकसान भरपाई झाली तर कुठल्या वादळामुळे कशामुळे तर त्या निकषामध्ये मच्छीमारांना कसं बसवायचं हे आतापर्यंत आमच्या सगळ्यांच्या समोर तो प्रश्न होता. आता मत्स्यला शेतीचा दर्जा दिल्यामुळे जी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मासेमारा मच्छीमारांना पण देऊ शकतो. अन्य विमामध्ये असो, करामध्ये असो, साधन समृद्धीमध्ये असो, जे काही सबसिडी आणि चांगल्या योजना जे आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी लागू होते, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलेल्या अतिशय महत्त्वाच्या काही शेतकऱ्यांसाठी योजना होत्या. किसान क्रेडिट कार्ड सारखी एक चांगली योजना होती, तीही आता मच्छीमारांसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेणारा आमचा maharashtra हा पहिला राज्य आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला हा निर्णय हा मच्छीमारांसाठी क्रांतिकारी आहे.
जो
राज्य सहकारी बँकेमार्फत एक हजार कोटी रुपयाचं जो आपल्या चर्चा आहे, त्याच्यात नेमकं काय उपाययोजना आहेत, काय भविष्यात मच्छीमार?
बघा, आतापर्यंत ज्या जिल्हा बँका आहेत त्या शेतकऱ्यांच्या बँक म्हणून ओळखल्या जायच्या, त्याच्यामध्ये असंख्य महत्त्वाच्या योजना त्याच्यामुळे ग्रामीण अर्थकारणाला बळ मिळायचं. आणि आता त्या दिवशी ज्या बैठका आम्ही राज्य सहकारी बँकेचे चेअरमॅन आदरणीय अनस्कर साहेबांबरोबर घेतल्या, आम्ही त्यांना म्हणत होतो की बाबा काही महत्त्वाच्या योजना ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही लागू करताय ते ह्या पुढे तुम्ही मच्छीमारांसाठी पण आता लागू करा. त्या पद्धतीचे निर्देश तुम्ही प्रत्येक जिल्हा बँकेला, जे किनारपट्टीतल्या जिल्हा बँक आहेत त्यांना तुम्ही द्या, अन्य गोड्या पाण्यातल्या मच्छीमारांना पण प्रोत्साहन करण्यासाठी द्या. मग ते आमच्या सगळ्यांची बाजू ऐकल्यानंतर त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या वतीने हजार कोटी हे फक्त मच्छीमारांच्या योजनासाठी त्यांनी तरतूद करून ठेवलेली आहे. योजना बनवण्याचं काम आमच्या खात्याच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. जशा त्या योजना सुरू होतील मच्छीमारांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीची आर्थिक आर्थिक तरतूद राज्य सहकारी बँकेने करून ठेवलेली आहे.
मिरकरवाडा एक महाराष्ट्रातील देशातील एक मोठं बंदर आहे. आपण त्याला झोपडीमुक्त केलं, लोकांनी समाधान व्यक्त केले. आता त्याचा विकास कधी होणार ह्याकडे सर्वांचे लक्ष जावं.
आम्ही त्याला जिहाद मुक्त केलेला आहे असं आहे.
ओके, पुढे आपण विकास मुक्त.
हां, त्याच्यामुळे जिथे अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला तिथे स्थानिक मच्छीमारांवर नुकसान होत होतं, त्यांच्यामुळे गैरप्रकार तिथे चालू व्हायचे, त्या सगळ्या गोष्टीला आमच्या खात्याअंतर्गत आम्ही कारवाई केली. त्याच्यानंतर बावीस कोटी हे आमच्या खात्याअंतर्गत मिरकरवाड्याचा पहिला टप्पा म्हणून तिथे विकासासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या त्याचं टेंडर आता निघालेलं आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही त्याचं भूमिपूजन करण्याचे आमची आमचे प्रयत्न आहे. काही दिवसामध्ये ते सगळे विषय होतील आणि लवकरच मिरकरवाड्याचा विकास हा खऱ्या अर्थाने तिथे मार्गी लागेल.
मिरगाव टप्पा.